माय बाप हो, या ठिकाणी बसलेले समस्त जनता जनार्दन, बाल गोपाल, महिला मंडळी, पुरुष मंडळी, या ठिकाणी या परिवारात मी लहानाचा मोठा झाल्यासारखं झालं बाबा. इथूनच माझी ओळख झाली. पाच वर्ष मी तुमच्या समोर या ठिकाणी या स्टेजवरती कार्यक्रम केला. अहो भाग्य समजतो की माझे गुरुजन, माझ्या वडिलाप्रमाणे माझे बंधू, या बोबडे परिवारातील सर्वच आणि मधुकरजी बोबडे काकाजी यांनी मला या ठिकाणी या पाच वर्षा अगोदर इथं प्रसारण केलं आणि इथून मी जिकडे तिकडे गाजत गेलो, फेमस होत गेलो, माझा प्रचार होत गेला, प्रसार होत गेला. ही या बोबडे परिवाराची पुण्याई, त्या दत्ताची कृपा आणि रामदास जे बोबडे या माझ्या बाबाजीच्या माझ्या पाठीवरती आशीर्वाद, त्यांच्या सर्व पुण्याईने यावर्षी मला महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक युवा पुरस्कार जाहीर झाला. आणि मला या दोन दिवसा अगोदर या महाराष्ट्राचा पुरस्कार मुंबईच्या मंत्रालयामध्ये माझा स्वागत झाला आणि मला मिळाला. ही तुमची सर्वांची पुण्याई. म्हणून सर्वात पहिला माझा त्रिवार वंदन प्रणाम तुमच्या चरणाला. मायबाप हो, एक माझं मनोगत सांगू इच्छितो की मी जेव्हा पुरस्कारासाठी जात असताना शाहीर बुधाजी माझ्या सोबतच होते. फरक एवढा की बुधा बाबाजीनं मला कॉल केला की बेटा मुकेश तू कुठं आहेस? मी म्हटलं बाबा मी निघत आहे. बुधा बाबाजीचं म्हणणं आलं, अरे तुम्ही आ किती जण? तुम्ही म्हणलं आम्ही चौघ लोक आहोत. म्हणते तुम्ही ठीक आहे, तुम्ही निघा. बुधा बाबाजी आपल्या तमाशाच्या गाडीने निघले, मी सुद्धा निघलो आणि फोनवरती बोलतच होतो. नातू या शब्दाने माझी हसी मजाकही करत होते. पण पहाटेच्या पाच वाजता त्यांच्या मुलाचा मला फोन आला. मी ट्रॅव्हलिंग मध्ये होतो आणि रडायला लागला. म्हणते दादा कुठं? मी म्हणला रडण्याचं कारण का? अरे रडते का, चांगला सांग. म्हणू लागला की बाबा आता आपल्याला सोडून गेले. ए म्हणला असा बोलायचं नाही. बुधा बाबाजी आताच माझ्यासोबत एका तासा अगोदर बोलले आणि तू का बरं असा बोलत आहेस? तो म्हणते त्यांना हृदय विकाराचा झटका आला. मुंबई विक्रोळी या ठिकाणी झटका आला. तुम्ही म्हणला तुरंत दवाखान्यात नेऊन घेऊन जा. पर ते मुलं कधीच कुठं गेले नव्हतं, त्यांना काय कळणार. मग मी थोडा शिकला होतो, सुशिक्षित होतो. माझ्यासोबत एक काही मुंबईला असणारे जे सदस्य होते मंत्रालयामध्ये ते सोबत होते. त्यांना घेऊन मी हॉस्पिटलमध्ये गेलो. त्यांना उपचारासाठी दवाखान्यात नेला आणि डॉक्टरना त्यांना मृत म्हणून घोषित केलं. एकदम पायाखालची जमीन खिसकल्यासारखी झाली की घरून जेव्हा निघलो तेव्हा एकामेकासोबत बोलून निघलो आणि मुंबईमध्ये सांस्कृतिक मंत्रालयामध्ये न पोहोचता इथंच आमच्या दोघांची भेट पूर्ण होऊ शकली नाही. माझी भेट मला माझी साथ सोडून बुधा बाबाजी तिथून निघून गेले. तुम्हाला यासाठी सांगतो की जी सत्य परिस्थिती आहे ती मला माहित आहे. माझ्या समोरचे हाल आहेत, माझ्या डोळ्यासमोरचे हाल आहेत. आणि शासनातर्फे शासनाच्या माणसांना, त्यांच्या कर्मचाऱ्यांना फोन करून आम्ही तिथं बोलावलो. बोलावल्यानंतर त्या सरकारने बुधा बाबाजीच्या ॲम्ब्युलन्सचा चाळीस हजार खर्च आमच्या समोर, आमच्या सोबत, आमच्या विनंतीने त्यांनी चाळीस हजार रुपये खर्च केला आणि त्यांची प्रेत यात्रा त्यांच्या गावापर्यंत पोहोचवली.
पुन्हा दवाखान्याचा चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च भरला, शासनाने भरला आणि मंत्रालयामध्ये त्यांना सुद्धा श्रद्धांजली वाहिली. मी सुद्धा आज या कार्यक्रमाच्या प्रसंगाने स्वर्गीय बुधाजी बलावी बाबाजी तुरा शाखेचे चमकते सितारे गाजलेले नावाजलेले त्यांना सुद्धा मी या चिचभवनच्या स्टेजवरून त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहे. माय बाप हो, तुमची सर्वांची पुण्याई तुमच्या सर्वांचा आणि या ठिकाणी मला पाच वर्ष पूर्ण झाले त्याचा सुद्धा मी या बुबडे परिवाराचा मधुकर काकाजीचा खूप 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 धन्यवाद मानतो. आणि म्हणूनच माझ्या तोंडून कधी कधी एक वाक्य निघते की चिचभवन गाव हे गुणाची खाण आहे, इथं छोट्यांचा कौतुक आणि मोठ्यांचा मान आहे आणि त्या कृपेनेच या ठिकाणी दत्त प्रभूचे गुणगान आहे, त्यामुळेच या ठिकाणी शायरी कलेची देण आहे. आणि म्हणून चिचभवन गाव हे गुणाची खाण आहे, गुणाची खाण आहे, गुणाची खाण आहे. यातच मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत.